आणि खरं तर मागच्या तीन चार दिवसामध्ये जिल्ह्याचा निकाल लागून गेला राजेसाहेब, मंत्री महोदय, निकाल लागला जिल्ह्याचा. ज्या दिवशी गाडी संभाजी पाटील चालवत होते, बाजूला रमेश आप्पा बसले होते, मागच्या सीटवर बसवराज पाटील होते आणि त्यांच्या बाजूला अभिमन्यू होते. आम्ही चौघांनी मिळून पाचही नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी प्रवास केला आणि सर्वांनी सांगितलं एक मताने. मी तर आपल्याला सांगतो राजे, हा पॅटर्न सगळ्यांनी वापरायला पाहिजे. म्हणजे एकत्रित आम्ही सर्वांनी मिळून माझ्या मतदारसंघामध्ये निलंग्यामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून द्या, ताकदीने निवडून द्या म्हणण्यासाठी आप्पा आले, अभिमन्यूजी आले, पाटील साहेब आले, औशामध्ये संभाजी पाटील गेले, आप्पा गेले, आम्ही सर्वजण गेले आणि रेणापूरमध्ये आम्ही सर्वांनी गेले. प्रत्येकाने एकमेकांच्या मतदारसंघामध्ये जाऊन सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून भाजप एक संघ, एक संदेश आम्ही दिला. आम्ही जे पदावर बसलोय, आम्ही ज्या खुर्च्यांवर बसलोय, आज आम्ही आमदार म्हणून काम करतोय, हे कार्यकर्त्यांमुळे आम्ही आमदार म्हणून काम करतोय. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे तर कार्यकर्त्यांसाठी आम्ही तेवढंच झटायला पाहिजे. मी आप्पाला जवळून पाहतोय, पाटील साहेब माझा त्यांचा फार जुना परिचय, मी त्यांच्या सगळ्याच निवडणुका पाहिल्या, पण मी त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जेवढा प्रवास केला नाही तेवढा त्यांनी मी आज त्यांना प्रवास करताना पाहतोय. हे एक कार्यकर्त्यांसाठी प्रवास करणं ह्याला म्हणतात. आज त्यांची जिल्हा परिषदची तयारी झाली, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जातात, बसतात. आपण तुम्ही स्वतःच्या निवडणुकीत फिरलो होतो तेवढं नाही, म्हणजे हे कार्यकर्त्यांसाठी झटणं. आता निलंग्यामध्ये इथं आमचे नगराध्यक्ष आहेत, आप यांनी आहेत संजू, मी माझ्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये पाटील साहेब तेवढं फिरत नाही, पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणूक आहे दिवसाची रात्र करतो आणि पूर्ण ताकद, पूर्ण जी काही असेल तन मन धन जे जे लागेल कार्यकर्त्यांना ते देण्याचं काम आम्ही करतो. आणि ह्या भूमिकेतून आपला कार्यकर्ता बळकट व्हायला पाहिजे, मजबूतीने उभा टाकायला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी. औषधली आपण जर पाहिलं, आपले लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यूजींनी एक चांगल्या पद्धतीने रचना, एक मोठी ताकद त्यांनी सर्वांमध्ये, लोकांमध्ये विश्वासातून माणसं उभा केली. त्यांनी तिथं पूर्ण ताकदीने लढतात, आप्पा लढतायत, आम्ही लढतोय. उदगीरमध्ये खरं तर आप्पांनी म्हटल्याप्रमाणे उदगीर आणि अहमदपूर हे भारतीय जनता पार्टीचे किल्ले आहेत. ह्या भागामध्ये देखील उदगीरमध्ये आम्ही बैठक घेतली. मी खरं तर आज या बैठकीमध्ये सन्माननीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन देखील करायला पाहिजे की भारतीय जनता पार्टीने त्यांच्या विधानसभेच्या वेळेस आम्ही बैठक घेतली होती, त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं येणारी नगरपालिकेची निवडणूक अध्यक्ष भाजपचा आहे असेल आणि जिथं भाजपचे जिंकून आले तिथं भाजप लढल, ते त्यांनी त्या गोष्टीला मान्य केलं. जो शब्द दिला होता त्यांनी तो त्या ठिकाणी पाळला आणि आम्ही त्यांच्या सोबत लढलो. त्यांनी ताकद एकत्रित मिळून आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. आणि मी आवर्जून सांगतो, जिल्ह्यामध्ये सर्वात टफ म्हणणारी जागा म्हणतात उदगीर, पण सर्वात अधिक मतांनी जागा येणारे उदगीर.
मला आठवतं एक प्रसंग, मंत्री महोदय आपण गाडीत होतो साहेबांच्या, साहेबांनी म्हटले काय, सीएम साहेबांनी, आपल्या विभाजनामुळे भाजप तिथं राष्ट्रवादी आली आहे. स्वतः सीएम साहेब म्हटले आपल्या मताचं विभाजन झालं. हे भाजपचा गड आहे, गड असणारा अहमदपूर आहे. आणि ज्या पद्धतीने आवलनी ज्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांची अपमान करण्याचं काम त्या भागातल्या नेत्यांनी केलं, आम्हाला वाईट वाटलं. ज्यावेळेस एखादं स्टेटमेंट येतं, एखादा बातमी येते, सरकार युतीचं आहे, महायुतीचं सरकार आहे, आणि युतीचं सरकार आल्यानंतर एखादा मंत्री त्या पदावर बसल्यानंतर आम्ही आवर्जून म्हणतो, आम्ही जसं बनसोडे साहेबांचं अभिनंदन केलं, ज्या पद्धतीने अहमदपूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी अपमान करण्याचं काम केलं, एका दिवसात साहेब, एका दिवसात आपल्याला आश्चर्य वाटत, ज्याच्याकडे जबाबदारी होती त्यांनी रात्री रात्रीतून त्याला बदललं, त्याला पकडले हाताशी आणि सगळ्या माणसांना नेऊन आमदारांच्या दावणीला बांधलं. पण एका दिवसातून या सर्वांनी पूर्ण पॅनल उभा केलं आणि एका दिवसातून आज अहमदपूरमध्ये स्वबळावर भारतीय जनता पार्टी लढली. रात्री आमची बैठक झाली पाटील साहेबांच्या, सगळं ठरलं, एवढे माणसं भरणार, बरोबर आहे बसवराज पाटील साहेब, त्यांनी होते तिथं प्रभारी म्हणून, सगळं ठरलं, आपल्याकडनं एबी फॉर्म घेतला, सगळं झालं आणि नंतर सगळे एबी फॉर्म घेतले, जाऊन देऊन टाकले काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये. हे चुकीचं झालं साहेब. आणि मी आपली जबाबदारी आहे दादा, कदाचित तुम्ही तुमचा बदला घेऊ नका खंदाडे साहेब, तुमच्यावर झालेल्या गोष्टी हे नाही, मालक तुमच्या बदल झालेला नाही, कार्यकर्त्यांच्या बदल झालेली घटना आहे, ह्याचा बदला तुम्हाला घ्यावा लागेल. भारतीय जनता पार्टीच्या माणसाला निवडून आणावं लागेल. माझ्या अहमदपूरच्या नेत्यांना हात जोडून विनंती आहे, ती जागा आपण निवडून आणा. तुमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, आम्ही सर्वजण मिळून जी काही ताकद लागल, तन मन धन हे अहमदपूरसाठी आम्ही द्यायला तयार आहे, पण फक्त तुम्ही लढायची तयारी दाखवायला पाहिजे. कार्यकर्त्याला खचू देऊ नका, त्याच्या मागे उभा टाका. ज्या पद्धतीने तो कार्यकर्ता लढतोय त्याच्या पाठीशी उभा टाका तुम्ही. आता कुणाचा कार्यकर्ता आहे तिथं? पासष्ट हजार तुम्ही घेतले, विनायकरावांनी किती घेतले? तेवढेच मतं घेतले. दोघांची बेरीज केली तर बरीच पुढे जाते. आणि आज भाजपनी आपल्या लोकांनी मतदान केलं त्यांना आणि त्यांनी कार्यकर्त्यांची अवलनी जी केली, ज्या पद्धतीने त्यांना वागणूक दिली, हे खरंच चुकीचं आहे. एक ताकदीने, आणि मी तिथल्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, सर्व नेत्यांना जसं सांगितलंय, गेल्यानंतर ग्रामीणची बैठक बोलवा, चाकूरच्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवा, तुम्ही अध्यक्ष आहेत बैठक बोलवा. जेवढा काही भाजपचा कार्यकर्ता आहे त्यांना दहा दिवस अहमदपूरच्या बाहेर यायचं नाही. जी काही ताकद असेल, किमान दहा हजार कार्यकर्ते येऊ शकतात का नाही तुमच्या चार पाच हजार? सगळ्यांची पाच जिल्हा परिषद आहे चाकूरमध्ये, पाचीच्या पाची भाजपचे, सर्वांनी ताकदीने तिथं उतरा. आणि तुम्ही काळजी करू नका, पाचीच्या पाची भाजप लढणार आहे, एकही जागा आम्ही कोणाला देणार नाही. आता ताकदीने लढू साहेब, बरोबर आहे पाटील साहेब? नो कॉम्प्रोमाइज. आता कार्यकर्त्यांसाठी कोणत्याच पद्धतीने कॉम्प्रोमाइज नाही आणि ही ताकद आपल्याला त्या ठिकाणी लावायची. आणि निश्चितपणे परत एकदा आपल्या वैभव आणि त्यांचे नेते कोण आहेत हे जिल्ह्याचे, काय नाव, सहकार महर्षी, ते कुणामुळे मंत्री, त्यांना सांगू ना आता काय मंत्री कुणामुळे झालंय. आणि खरंच यांनी येऊन दाखवा, फिरून दाखवा आता इकडं. असं नाही, एकदा एकत्रित बसलो, एका विचाराने एकत्रित बसलो तर त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. आणि पाटील साहेब, बेमानीला जागा नाही, गद्दारीला आपल्याला माफी नाही. तुम्ही या, आमच्याशी बोला, सत्तेमध्ये म्हणाल तो वाटा देऊ, पण संघटनेमध्ये जराही वाटा तुम्हाला देणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगतो. संघटना आमची आहे, भाजपची संघटना आहे, कार्यकर्त्यांची संघटना आहे. दिवस रात्र कार्यकर्त्यांनी शिजले झिजले याच्यासाठी झिजले. आणि अहमदपूर तर आम्हाला शिकवलं, आम्हाला ज्यांनी कार्यकर्त्यांनी, मुंडे साहेबांचा आवडता मतदारसंघ आहे अहमदपूर. ज्यावेळेस ते आले पहिले अहमदपूरला आले ते, इथून आम्ही सर्वांनी एक ताकदीने एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण केलं. आणि कुठंतरी साहेब, पाटील साहेब, हे इलेक्शन झालं ना आप्पा, एवढा का घाण कारभार, गलिच्छ कारभार जिल्ह्यामध्ये जर कोणत्या डीसीसी बँकेचा असेल तर तो लातूर डीसीसी बँकेचा आहे. हे इलेक्शन झाल्या झाल्या आम्हाला सहा महिन्याच्या आत आपण सर्वजण काही मागणार नाही, आम्हाला एखादं पद नाही दिलं, मंत्रीपद जरी नाही दिलं तरी चालेल, पण डीसीसी बँकेवर आपल्याला तिथं झेंडा फडकवावा लागेल, प्रशासक नेमू आपण.
प्रशासक नेम
साहेब, त्यांनी नव्वद नव्वद टक्के कर्ज कुणाला दिले? तो
आणि रिझर्व्ह बँकेने दंड केला आता.
स्वतःच्या याला दिलेत, दंड केले रिझर्व्ह बँकेने ह्यांना, एका घरामध्ये नव्वद टक्के स्वतःच्या ॲग्रो कंपनीला त्या ठिकाणी पैसे दिले. काय सांगतात, पाच टक्के आम्ही ह्यांना देतो, काय म्हणतात पाच लाख रुपये दिले. हाय का शेतकरी पाच लाखाचा?
एक एक
एक शेतकरी भेटणार नाही पाच लाखाचा. आणि कौतुक करतात आणि त्याच्यासाठी अवॉर्ड घेतात. आणि माझं सहकार महर्षी जे आहेत ना, परत आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे सहकार महर्षीला, एका व्यासपीठावर बसू आणि शेतकऱ्यांना तुम्ही किती मदत केली ते दाखवा आणि स्वतःसाठी किती मदत केली ते मी सांगतो. तू या ठिकाणी आहे तयारी, एका व्यासपीठावर येऊ शकतात आप्पा?
येऊ शकत नाहीत. मी तर जाहीर चॅलेंज करायला सगळीकडे.
येऊ शकत नाही. त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताकदीने, पूर्ण ताकदीने आपल्याला लढायचंय. आणि अहमदपूरकर, माझी विनंती आहे परत एकदा, मी हात जोडून विनंती करतो आपल्याला, परत एकदा हात जोडून पाटील साहेब, आपल्याला पूर्ण ताकद. आमचे.